नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत अस्मी बरोबर गोड गोड वागणाऱ्या सचिनचा मात्र आता अर्जुनला खूपच राग येत असतो. आता मात्र सचिन चेकअपसाठी अस्मीला आता हॉस्पिटलला घेऊन जाणार असतो, पण अर्जुन मात्र खूपच भडकतो. तेव्हा सगळ्यांसमोर अर्जुन म्हणू लागतो, नाही नको, मी जातो अस्मिताईला घेऊन, दरवेळेस मीच जातो ना. त्यावर लगेच आता कल्पना काकू म्हणू लागतात, अर्जुन अरे आता सचिन आलाय ना, मग तू घेईल की जबाबदारी, जाऊ दे त्याला. तेव्हा लगेच अर्जुन म्हणू लागतो, मग ठीक आहे जाईल सचिन, पण सचिनशी मला खूप काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. असे म्हणत आता अर्जुन लगेच सचिनला बाजूला घेऊन जातो. सायलीचं मात्र दोघांकडे लक्षच असतो. तेव्हा लगेच आता बाजूला जाता सचिन म्हणू लागतो, काय झालंय अर्जुन? हे बघ, मी आता अस्मीबरोबर चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय ना, मी तिची काळजी घेतोय ना, मग माझी एक चूक माफ कर ना. त्यावर अर्जुन म्हणू लागतो, ए सचिन, ही जी नाटकं चालू आहे ना तुझी, ती सगळी थांबवा आणि एक गोष्ट लक्षात ठेव, आता जर पुन्हा माझ्या अस्मिताईला तू फसवण्याचा प्रयत्न केला ना तर तुला सोडणार नाहीये. गाठ या अर्जुन सुभेदारशी नीट लक्षात ठेवा. तेव्हा सचिन म्हणू लागतो, नाही मी आता ठरवलंय, या सगळ्या काळात मी आता अस्मीची साथ सोडणार नाहीये. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, हो, आणि त्यानंतर तू पुन्हा फसवणार आहे का तिला? तू किती भामटा आहे ना हे मला चांगलंच कळलंय. तेव्हा सचिन म्हणू लागतो, नाही अर्जुन, मी असं पुन्हा करणार नाही, हे बघ माझं चुकलं, मला एकदा माफ करणार आहे. त्यावर लगेच अर्जुन म्हणू लागतो, एक गोष्ट लक्षात ठेव, जर तू पुन्हा माझ्या अस्मिताईला चॅट करण्याचा प्रयत्न केला ना तर माझ्याशी गाठ्या, कारण तुझ्यामुळं पहिल्यांदी मी माझ्या बायकोशी खोटं बोललोय, माझ्या फॅमिलीपासनं काहीतरी लपवलंय. असं वाटतं सरळ अस्मिताईसमोर जावं आणि तुझं सत्य सांगून टाकावं, पण नाही, मी असं करू शकत नाही. पण हां, आता जर तू हद्दपार केली तर हे करायला मला भाग पाडू नको, अशी ताकीद आता इथे अर्जुनने सचिनला दिलेली असते. तर इकडे नाग्या आता महिपतला भेटण्यासाठी आलेला असतो. तेव्हा तो महिपत जवळ येतो आणि म्हणू लागतो, महिपत शेठ, माणसाने मित्र व्हावं, शत्रू नाही. तुम्ही जर माझे शत्रू झालात ना तर तुमचं आणि साक्षीचं आयुष्य खराब होऊन जाईल, जगणं मुश्किल होईल. त्यावर महिपत म्हणू लागतो, नागराज शेठ, तुम्हाला माहिती नाही, वादळ येण्यापूर्वी सुमसुमाट असतो, शांतता असते आणि तेच वादळ आता तुमच्या आयुष्यात झळकणार आहे. आणि एकदा का तुमच्या आयुष्यात ते वादळ आलं की तुमचं आयुष्य नष्ट होणार, संपणार तुमचं आयुष्य. आता नाग्या मात्र घाबरतो आणि महिपतकडे बघू लागतो. तर त्यानंतर सायली अर्जुनने आता सिनियर झा झालेल्या ॲक्सिडेंटबद्दल सगळे काही आता पुरावे गोळा केलेले असतात आणि त्याप्रमाणे आता सायली अर्जुन इकडे सिनियरच्या घरी पोहोचलेले असतात. प्रतिमा आत्या, रविराज काका आणि सायली अर्जुन आता सगळे काही पाठीमागचे जे पेपर असतात ना केसबद्दलचे, हॉस्पिटलमधले, ते सगळे चेक करत असतात. तेव्हा अर्जुन म्हणू लागतो, हे बघ सिनियर, मला असं वाटतंय तू जी डेड बॉडी प्रतिमा आत्यांची म्हणून बघितली होती ना, ती नेमकं कुणाची आहे, काय आहे, आपल्याला हे सगळं शोधावं लागेल आणि यासाठी आपल्याला पुन्हा हे सगळे पेपर अगदी नीट व्यवस्थित वाचावे लागतील. त्यावर लगेच आता रविराज काका म्हणू लागतात, अर्जुन तू अगदी बरोबर बोलतोय. त्यावेळेस जेव्हा मी ही बॉडी बघितली तेव्हा मला काही सुचलं नाही आणि मी हे पेपर पण बघितले नाही. त्यामुळे हे बघ, यात पोस्टमार्टमचे रिपोर्ट आहेत आणि यात सगळे काही रिपोर्ट आहे, त्यामुळे हॉस्पिटलबद्दल आपल्याला यात सगळी माहिती मिळू शकते. तेव्हा लगेच आता सुमनही तिथे येऊन बसते. त्याच वेळेस अर्जुन म्हणू लागतो, पण मग त्या बॉडीशी प्रियाचे डी एन ए टेस्ट कशी जुळली, मला ना तेच कळत नाही. तेव्हा लगेच सायली म्हणू लागते, याचा अर्थ अर्जुन जेव्हा सदाशिव आईने मैनावतीची डी एन ए टेस्ट केली होती ना तेव्हा कसा घोटाळा झाला होता तसाच घोटाळा यावेळेसही झाला असावा असं मला वाटतंय. त्यावर लगेच सुमन काकू म्हणू लागते, नाही सायली, इथे घोटाळा झाला नाही, केला गेलाय. कारण असं कुणाला तरी माहिती होतं की रविराज भाऊजी प्रतिमा आत्यांची म्हणजे वहिनींची बॉडी बघून व्हायबल होतील, ते पुढे काही बघणारच नाही, कागदपत्र बघणार नाही, काहीच चेक करणार नाही. हे कुणाला तरी माहिती होतं म्हणून त्याने जाणून बुजून हे सगळं घडून आणलंय असं मला वाटतंय. आता मात्र इथे सुमन काकूंचा पॉईंट सगळ्यांना पटलेला असतो. तेव्हा लगेच सायली म्हणू लागते, अगदी बरोबर, आणि आपल्याला जर या मिस्ट्री मॅनचा शोध घ्यायचा असेल तर आपल्याला या हॉस्पिटलमध्ये पोचावंच लागेल असे सायली आणि अर्जुनने ठरवलेलं असतं. तर त्यानंतर पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, अर्जुन आता सिनियरला म्हणत असतो, सिनियर बावीस वर्षापूर्वी झालेल्या ॲक्सिडेंटबद्दल फक्त आपल्याला पन्नास टक्के माहिती मिळाली आणि जर अजून पन्नास टक्के माहिती मिळवायची असेल तर लगेच आपल्याला हॉस्पिटलला निघावं लागेल. त्याच वेळेस आता लगेच रविराज काका म्हणू लागत, हो हे बघ, यात सगळी हॉस्पिटलची माहिती, ही फाईल घेऊन आता हॉस्पिटलला पोहोचूया आणि सगळं काही सविस्तर उघड करूया असे आता सायली अर्जुनने ठरवलेलं असतं. तर त्याच वेळेस सुमन काकू किचनमध्ये जातात, त्यांच्या पाठोपाठ सायली येते. आता सुमन काकू लगेच सायलीकडे बघतात आणि म्हणू लागतात, काय झाले सायली, काही बोलायचं आहे का? तेव्हा सायली म्हणू लागते, सुमन काकू मला तुमच्या मदतीची गरज आहे, कराल ना मला मदत? त्यावर सुमन काकू म्हणू लागतात, हो हो करेल, बोल ना सायली, काय मदत हवी? तेव्हा लगेच सायली म्हणू लागते, सुमन काकू नागराज काकांवरती लक्ष ठेवण्याचं काम करायचे, ते कुठे जातात, कुणाशी बोलतात, किती वाजता घरी येतात, काय करतात, ह्या सगळ्या अपडेट आम्हाला हव्यात, प्लीज तुम्ही आम्हाला मदत कराल का, सांगा ना सुमन काकू. आता मात्र सुमन सायलीकडे बघू लागते. तर आता सुमन सायलीला मदत करणार का आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या मिस्ट्री मॅनचा शोध लागणार का, हे सगळं सत्य बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.